शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. तूर, मूग व उडीद डाळ शंभरी पार, नवीन डाळी बाजारात भाव मात्र परिणाम नाही. उन्हाळा सुरू झाला की नवीन डाळी बाजारात दाखल होतात, त्यामुळे भावात वाढ होते असे मानले जाते. यावर्षी मात्र भावात फारसा काही परिणाम झालेला दिसत नाही. काही डाळींचे किरकोळ भाव वाढले आहेत तर काही डाळींच्या भावात घसरण सुद्धा झालेली दिसून येत आहे. तूर, उडीद, मूग या डाळी शंभरी पार आहेत. या देखील डाळी शंभरी पारच होत्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संतप्त कांदा उत्पादकांनी अकोल्यात लिलाव पाडले बंद. भाव अचानक झाला कमी, सभापतीच्या मध्यस्थीत आणि लिलाव सुरू. कांद्याचे भाव अचानक गडगडल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अकोला कृषी उत्पादन बाजार समितीच्या प्रवेशद्वारे आंदोलन छेडत कांदा लिलाव बोली बंद केली. कांदा निर्याती बंदी धोरणाच्या बाजारभावात अचानक कमी झाल्याचे स्पष्ट शेतकऱ्यांनी शेतीविरोधात धोरणाचे निषेध केला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ऐकावं ते नवलच, रब्बीचे पीक काढल्यानंतर नुकसानीचे सर्वेक्षण. पीक विमा कंपनीचा अजब कारभार सुरू, आज शेतकरी झाला संतप्त. कारंजा तालुक्यात सव्वीस व सत्तावीस फेब्रुवारीच्या अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्यानंतर पीक विमाधारक शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत तक्रारी सादर केल्या. असे असताना सुद्धा सतरा दिवसांच्या नंतर पीक विमा कंपनीला संबंधित प्रतिनिधींकडून सर्वेक्षणाची सुरुवात झाली. पीक काढल्यानंतर शेतात काहीच दिसत नसल्याने अहवाल निरंक दाखवल्याचा प्रकार सुरू, शेतकरी संताप व्यक्त करू लागला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. संयम संपला, आता धीर कुठवर धरणार साहेब? निम्म्या किमतीने घरातले सोयाबीन विकले. सोयाबीनच्या दरात कोणतीही सुधारणा होत नसल्याने मागील अनेक दिवसांपासून सोयाबीनचे दरात घसरण दिसून येत असल्याने चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत स्थिर आहे. दरवाढीचे चिन्ह दिसत नसल्याने शेतकऱ्यांचा धीर आता सुटू लागला. त्यांनी आर्थिक व्यवहारात सुद्धा सोयाबीनची विक्री सुरू केली आहे आणि बाजारात समित्यांची सोयाबीनची आवक वाढली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तीन तालुक्यांमध्ये सिंचन विहिरींना शंभर टक्के प्रशासकीय मंजुरी मिळाली, शेतकऱ्यांमधून समाधान, बीडीओने केले सन्मानित. जिल्ह्यातील कारंजा, मनोरा आणि मंगरुळपीर तीन तालुक्यात दिलेले उद्दिष्ट पूर्ण करत सिंचन विहिरींना शंभर टक्के प्रशासकीय मंजुरी प्रदान करण्यात आली. या कामाची दखल घेत तिन्ही ठिकाणच्या गटविकास अधिकाऱ्यांना पंधरा मार्च रोजी सन्मानित करण्यात आले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बांबू शेतीने जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना केले मालामाल, रोपट्यांच्या संगोपनासाठी अनुदान, पात्र शेतकऱ्यांना मिळाला लाभ. बांबू शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी बांबू समृद्धी योजना राबवली जात आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभार्थ्यांना शेतावर, शेताच्या बांधावर आणि पी पडीक जमिनीवर फळझाड, वृक्ष लागवड, फुलशेती लागवड हा कार्यक्रम राबवण्याची मान्यता देण्यात आली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. केवायसी नाही तर आता खातेही बंद होणार, बँकांतर्फे प्रक्रिया झाली सुरू.
बँक खाते सुरक्षित राहावे यासाठी बँकेतर्फे ग्राहकांची वेळोवेळी केवायसी केली जाते. बँक खात्याची सुरक्षितता आणखी वाढवण्यासाठी C K Y C central know your customer करणे गरजेचे आहे. ते नसल्यास तुमचे खाते बंद पडणार आहे. वणी शहरात सी केवायसी करण्यासाठी ग्राहकांच्या बँकांमध्ये रांगा लागल्या आहेत. आरबीआयच्या सूचनानुसार बँकांतर्फे ही प्रक्रिया सुरू केली जात आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणार पन्नास कोटी रुपये, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. खरीप दोन हजार बावीस मधील नुकसानीपोटी अनुज्ञेय भरपाईपासून वंचित राहिलेल्या धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना येत्या आठवडाभरात पीक विमा मिळणे अपेक्षित आहे. सोमवारी कृषी आयुक्त कार्यालयाकडे जमा रक्कम विमा कंपनीच्या खात्यावर वर्ग होण्याची शक्यता असल्याने पन्नास कोटींच्या भरपाईचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती रविवारी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो.